आणि तुमचं जे का ब्रीद, तुमचं व्रत, तुमचं वैकल्य, तुमच्या प्रथा, तुमच्या परंपरा, चालीरूढी स्वीकारल्या त्या आम्ही मोडीत काढत नाहीत, म्हणून आमचा हक्क आहे तुमच्यावर. बरोबर आहे, तुमचा आमचा हक्क आहे तुमच्यावर. जनाबाई माऊलीचं म्हणणं आहे, बाबा असा मुलगा दे, पुत्र दे ऐसा गुंडा ज्याचा तिही लोकी झेंडा. असंच मी त्या कीर्तनात म्हणलो, पुत्र दे ऐसा गुंडा ज्याचा तिही लोकी झेंडा. एक जण म्हणे तुम्ही गुंडा म्हणजे का डॉन, भाई, दादा, बरोबर आहे, गावचा करता धरता कारभारी. म्हणलं नाही, संसारिकाचे शब्द वेगळे आणि परमार्थातले शब्द वेगळे. बरोबर आहे. तुकोबाराय इथं गुंडा म्हणतात कोणाला? कर्तबगार मुलाला. कर्तबगार मुलाला परमार्थामध्ये गुंडा म्हणतात. पहा, देगलूरकर परंपरा आहे आपल्या बाजूला. काय कोणती परंपरा आहे? देगलूरकर. श्री गुरु चंद्रशेखर महाराज देगलूरकर, चैतन्य महाराज देगलूरकर यांची परंपरा आहे. तिथला एक श्लोक आहे त्यांच्या परंपरेचा, अखंड आनंद रूपाय सविज्ञान प्रदायने भव शांत दिनेशाय गुंडाख्य गुरुवे नमः. म्हणजे गुंडाख्य, गुंडा महाराज त्यांच्या मूळ पुरुषाचं नाव होतं. कळतंय का? ज्ञानोबारायचा त्यांना.